आळे या ठिकाणी हे शाळा आहे, ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल. त्यांचे सर्वे सर्वा अध्यक्ष नेताजी दादा आपल्यासोबत आहे. त्यांच्यावरच पलीकडं जी जय बजरंग व्यायाम शाळेचे संजय भुजबळ सर आहेत, त्यांनी असा आरोप केला होता की येऊ जाऊ दिलं जात नाही, आमच्या जागेवर नेताजी दादा यांचा डोळा आहे व आमची जागा हडपण्यासाठी ते आम्हाला त्रास देतात, अशी स्वरूपाचे त्यांनी आरोप केलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार उतरडे साहेब.
काय सांगाल?
माऊली ज्ञानराज ग्रामप्रतिष्ठान इंग्लिश मिडियमच्या या प्रांगणामध्ये आपण पाहत आहे, इथं नगर हायवे रोड आहे कल्याण, आणि त्याला लागून ज्ञानराज इंग्लिश मिडियम ही शाळा आज या ठिकाणी उभी आहे. ह्या शाळेला 1997 साली ज्यावेळेस म्हणजे आम्हाला परवानगी तशी माझ्या अंदाजे 95 शहाण्णव रामकृष्ण मोरे साहेब खासदार होते आणि ते म्हणजे आमदार, विधान परिषदेचे आमदार होते.
खासदार
आणि त्यावेळेस त्यांनी आम्ही इथं ही जागा त्याच्या वेळे त्या अगोदर ही जागा मुंबई आणि पुणा ही माजी विद्यार्थी संघटना ज्ञान मंदिर हायस्कूलची आहे. तर त्या माजी विद्यार्थी संघटनेला ही जागा ही 60 गुंठे जागा ही दिली होती. आणि त्या माजी विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं का गावाकडं का आम्हाला तिथं इंग्लिश मिडियम चालू करायची. तर ती त्यांनी कंपाऊंड मारून जवळजवळ 59 60 गुंठे जागा ती घेतलेली होती. कालांतराने असं झालं का ते काही बरेच वर्ष ती कंपाऊंड मारून जागा तशीच होती, वापर झाला नाही.
वापर झाला नाही.
त्याच्यानंतर काही आम्ही सर्व मंडळी काही एकत्र आलो. आता हे संजय पाटील भुजबळ होते, ते पण त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होते, मी पण ग्रामपंचायत सदस्य होतो. आणि सर्वांनी एक विचाराने या जागेचा त्या माजी विद्यार्थ्यांच्याशी बोलून तर ते म्हटले आता काय सध्या आम्हाला तर काय करता येत नाही, पण तुम्ही गावाला करीत असाल तर तुम्ही ही जागा घ्या आणि तिथं इंग्लिश मिडियम जे आमचं स्वप्न आहे आपलं तर ती उभी करत असेल तर आमचं काय म्हणणं नाही. मग त्यांनी ज्ञानराज ग्रामप्रतिष्ठान इंग्लिश मिडियमच्या याला परवानगी दिली आणि तसा ठराव ग्रामपंचायतमध्ये आम्ही केला. तर त्यावेळेस आपले अण्णा मोहोळ, अशोक अण्णा मोहोळ खासदार होते.
खासदार.
कालांतराने ही जागा हे बजरंग व्यायाम मंडळ जे आहे ते हे आळ्यामध्ये होतं.
बर.
तर हे याच्या अगोदरचे स्थापनेची लोकं जुनी होती, त्याच्यानंतर नवी आली. आमचे संस्थेचे सचिव दिलीप बाप्पा वावळसुद्धा त्या संस्थेचे बजरंग व्यायाम मंडळाचे काही आमची इकडं जी मंडळी ती तिकडं होती, तिकडची मंडळी काही इकडं पण सभासद आहे, म्हणजे त्या ह्याच्यात आहेत. ग्रामपंचायतीने ज्यावेळेस ठराव केल्यानंतर मोहोळांचा जो फंड आला 5 लाख रुपये, काय 5 लाख 3 लाख काय जो आलता मला आता नक्की आठवत नाही. पण त्यावेळेस बा आता तिथं गावात हे करण्यापेक्षा तर बुवा ह्या जागेतच बुवा आपण 5 गुंठे आम्हाला व्यायाम मंडळाला द्या, ही जी ज्ञानराज ग्राम प्रतिष्ठानला जी दिली त्याच्यातच 5 गुंठे बुवा इकडं जागा द्या.
म्हणजे बाग तुमच्यामध्येच यांना 5 गुंठे काढून दिली. मग त्यांनी एक असं म्हटलं होतं की ती जागा इकडे होती, परंतु तुमची इमारतीला मध्येच यावं नाही म्हणून आम्ही कडेला घेतली.
हा, 5 गुंठे. नाही, हे बघा, आता तसं पाहिलं तर ती जागा फक्त 60 गुंठ्याचा तो पहिला 59 गुंठ्याचा काय 60 गुंठ्याचा व्यवहार आहे तो पहिला ज्ञानेश्वर ज्ञानराज ग्राम प्रतिष्ठान इंग्लिश म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचा होता. त्याच्यानंतर ही अचानक ती फंड आल्यानंतर बा तिथं बांधण्यापेक्षा आम्ही सर्व एकच होतो आणि आजही आहेचे, त्याच्यात काही वादच नाही. मग ती जागा बुवा इथं इथं कुदळ मारली त्यावेळेस हे मोकळंच होतं. संत सावता महाराज मंदिर आहे इथं शाळा हायस्कूलच्या पाठीमागं.
हम्म.
आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस 97-98 साली मग नंतर आम्ही ज्यावेळेस सर्वजण एकत्र आलो गावची मंडळी, तिथं पाटील पण होते सगळे आहेतच. मग आम्ही सावतामाळी मंदिराच्या तिथं अक्षरशः 10 बाय 10च्या रूम होत्या 4, त्याच्यात आम्ही ती ह्या शाळेची स्थापना केली. आणि लवकरात लवकर इथं कशी इमारत होईल म्हणजे मग आता तुम्हाला पाहतो नगर रोडला या जुन्या इमारतीत आता या नंतर नंतर वाढत या नव्या मोठ्या इमारती झालेल्या आहेत. मग आम्ही तिकडनं सुरुवात केली की जी पहिली दुसरी तिसरी जवळजवळ चौथी पाचवी तर तिथपर्यंत झाली.
ठीक आहे, बरोबर. सगळं तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या संस्थेच्या ताब्यात पूर्वी जागा होती, नंतर त्यांना समजा वापर करता आला नाही, तुम्ही व्यवस्थित केलं आणि इकडं 5 गुंठ जागा ही आपल्या समोर जे दिसते जय बजरंग व्यायाम शाळा तालीम आखाडा मंडळ त्यांना दिलेली आहे.
हा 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 जय बजरंग व्यायाम मंडळ, हा हा दिलेलं आहे.
परंतु आता ही जमीन आहे ही त्यांचीच आहे ना?
हा नाही नाही, आता आता आहे ती त्यांचीच आहे ना, 5 गुंठे.
ही जे 5 गुंठ मान्य आहे तुम्हाला?
5 गुंठे मान्य आहे, सगळं मान्य आहे. याच्यावर नंतर अगोदर आमचे उपसरपंच कैलासवासी धनंजय केशव काळे आणि आम्ही सर्व पाटील पण होते, आम्ही सर्वजण बसलो होतो याच्यावर चर्चा करायला.
हम्म.
आता ही जुनी बांधली त्यावेळेस त्याच्यानंतर ज्ञानराजची ही जे काही बांधकामं झाली आणि त्याच्यानंतर बऱ्याच वर्षांनी आता त्यांचं बरेच 2, 4, 5 5 वर्षापासून चाललंय बुवा, ही जागा आम्हाला इकडून नाही तिकडून आहे.
हम्म.
तर ही सगळी गावाची त्यावेळेस पहिला ठराव तर ज्ञानराज म्हणजे याचा झालेला आहे माझ्या विद्यार्थ्यांचा.
मग आता ठीक आहे. हा, नंतर तुम्ही ती जागा म्हणजे ते जागा तुमच्या ताब्यात आली प्रतिष्ठानच्या नावाने.
हा हा
मग आता हे जे समोर गेट दिसतंय तिथूनच इथं हे आखाड्यात यायचं का?
हा नाही नाही, हे जे गेट आहे ना हा आत्ता एक वर्षापासून जसं ही इकडची बिल्डिंग चालू झाली ना तेव्हापासून हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तुम्हाला सांगतो आता हा जी गेट आहे ना साहेब, आज संध्याकाळी मुलं येतात, सकाळी येतात, इथं व्यायाम करतात. आम्हाला कुठल्याही प्रकारचा आत्तापर्यंत मुलांचा त्रास नाही, त्यांचा त्रास नाही, कोणाचा त्रास नाही ना आमचा पण त्यांना नाही. काय गावच्या संस्था आहे, दोन्ही दोन्ही गावच्या संस्था आहेत, चालले चालू द्या. पण आम्ही असं मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही आता आम्हाला ही 5 गुंठे जागा इथपर्यंतच पाहिजे ना अशी. म्हटलं तुम्हाला 5 गुंठे जागा पाहिजे ना तर तुम्हाला रोड सेपरेट पाहिजे ना, तर इकडनं पूर्वेच्या बाजूने हे गेट दिसते ना आपलं ध्वजाचा स्तंभ, ते हा.
हा हा, पलीकडून.
हा, नाही, धोराच्या त्या पुढं त्या झाडापासून तुम्ही 10 फुटाचा रोड घ्या आणि अशी तुम्हाला यल आकारात जागा घ्या. म्हणजे यल आकारात 5 गुंठे जागा घेताना ही जागेची जागा म्हणजे जी काही जागा आणि रोडला तुम्हाला जे 10 फुटाचा रोड आहे ना ती जागा अशी करून तुम्हाला 5 गुंठे आम्ही जागा देतो. आज आम्हाला पण इतका हे आहे का रात्रीचं गेट उघडं असते साहेब, लहान लहान मुलं असतात, सकाळचे असतात, संध्याकाळचे असतात. माऊलीच्या कृपेने आत्तापर्यंत काय झालं नाही, होणार नाही, झालं नाही पण होणार नाही हे आपण नाही ना सांगू शकत. आम्हाला सुद्धा रात्रीचं गेट उघडं असलं का आम्हाला सुद्धा टेन्शन येतं.
मग हे का उघडं ठेवलं लागतं रात्रीचं?
आता हे ह्या बजरंग व्यायाम मंडळाला यांच्या शाळा इथं व्यायाम करायला मुलं येतात. आता बारीक गेट आहे पण बारीक गेट सुद्धा आम्ही उघडं ठेवतो, पण हे नाही नाही मुद्दाम मग गेटच उघडं ठेवायचं मोठं. आता ठेवतो आम्ही, त्यांच्या गाड्या येतात मोठ्याल्या, ठीक आहे. संध्याकाळचं झालं समजा, आज इथं पार KG पासून तर आता 12वीपर्यंत मुलं मुली आहेत. शेवटी तुम्हाला एक सांगतो का लहान लहान मुलं हे पालक म्हणजे पालक आपल्या विश्वासावर का ठेवतात. आज डुंगूरपासून 50 किलोमीटरवरून मुलं आहेत, आज हजार मुलं आहेत.
तुमचं म्हणणं असं आहे थोडक्यात की फक्त आखाड्यामुळे तुमचं तुम्हाला गेट ओपन ठेवावं लागतं, बंद करता येत नाही.
हा, ते गेट आहे ना, त्यांचं म्हणणं आहे. हा. नाही ना, रात्री ते जास्त नाही ना दिवसा यायला जायला आमचं काही म्हणणं नाही, रात्री आता तुम्ही आमचं काही म्हणणं नाही.
दिवसा ये जायला काय हरकत नाही.
आणि तुमची जी 5 गुंठे जागा आहे ना, तर ती 5 गुंठे जागा तुम्हाला रोड पाहिजे ना तर तिकडून घ्या आणि ती 5 गुंठे जागा काढून घ्या. ही जी बिल्डिंग आहे ना, भले इकडे अजून पश्चिमेच्या बाजूला काही सरळ ना, फक्त 10 फुटे जे जागा आहे ना हे आम्ही काढून घेऊ वटा आणि
म्हणजे हे जे तुमच्या जागेत आहे बरोबर?
हा, हे आमच्या म्हणजे जागेत आहे, हा.
म्हणजे ही 5 गुंठे जागा यांची इथूनच आहे अशी अशी इकडं, बरोबर?
हा, तिथं आहे, त्या भिंतीपासून त्याचं या भिंतीपासून पूर्वेपासून हा, पुढे जागा आपली.
आणि इकडे पुढे तुमची जागा आहे. तुम्ही रस्ता देणार पण इकडून देणार.
हा, पूर्वेच्या बाजून देणार, त्यांना येते ना इथं बरोबर.
हे जे तुमचं हे काढणार का?
काढणार ना, हा ओटा काढणार, त्यांना सांगितलं ना तसं बोलणं झाले आमचं सगळं झाले. नसन तर त्यांना असं म्हटलं की बा तुम्ही फ्रंटला घ्या 5 गुंठे जागा, ही काय आता बांधकाम आहे ना एवढा फ्रंट घ्या आणि मागं या, किंवा फ्रंटला तुम्हाला काय लागेल ते घ्या. आता ते म्हणतात इथं टावर आहे, आता टावर आहे साहेब, तुम्हाला सांगतो इथं आता त्यांची व्यायामशाळा व्हायला काय हरकत नाही ना.
हा, वरती तारा पण दिसतात, वर.
तर दोन्ही संस्था आपल्याच आहेत ना, मग आमचं काय पाटलाशी भांडण आहे का?
नाही, पण जर तिथं जर त्यांनी जर इमारत बांधली तर वरती परमिशन त्यांना मिळणार किंवा डबल करायचं तर-
नाही ना. आता हे बघा, हा खर्च करणं काही सोपं नाही. आज हे 5-7, 7-8 लाख रुपये याला पण लागणार.
हो.
मग याला जर पूर्वेकडनं तिथून 10 फुटाचा रोड करा, आम्ही असा द्यायला तयार आहे. तुमची जी 10 गुंठा जागा जाय ना काय स्क्वेअर फूट, ती ह्या 5 गुंठ्यात आम्ही द्यायला तयार आहे ना काढून इकडं तुमची.
एक तर हे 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 काढून पुढे घ्या, किंवा
हा. हा, एक तर पुढं घ्या, नाहीतर या जागेला तुम्हाला 10 फूट पाहिजे, 15 फूट पाहिजे तुम्हाला रोड, तर त्या रोडचे काय स्क्वेअर फूट असेल उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम ही बिल्डिंग आहे हिची जी काही इथपर्यंत असेल, फार इथपर्यंत भेटली तर इथपर्यंत देऊ ना, जिथपर्यंत भेटन तिथपर्यंत. असं यल मध्ये रस्त्याची.
रस्त्याची- म्हणजे म्हणणं आहे, रस्त्याच्या जागा या 5 गुंठ्यातून कमी करायची, म्हणजे तुम्ही अजून इकडे येऊ शकता, इकडे येऊ शकता.
जागा त्यांनी स्वीकारा, हा कमी करायची. हा नाही काय होईल तर आम्ही इकडे येऊ, हे इकडे जातील, जे काय होईल ते त्या भिंतीपासून आपण करू.
मग हा प्रस्ताव कधी
दिलाय त्यांना,
बर ठीक, बरं मला एक सांगा.
खोटं बोलायचं काय कारण आहे?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
आता या इकडे इकडे.
बाबा
तर आता आता या ठिकाणी आपण
नाही नाही खोटं नाही काय द्यायला काय,
याच्यात सगळं खोटा. आता ती ऐक ऐक,
आता समोरासमोर आहे ना आपण.
नाही नाही, हा काय आपला वादविवादाचा प्रश्न नाहीये बाबा.
नाही थांबतात त्यांना.
तुम्ही बोला का तुम्ही शेवटी बोला.
आपण आहे ना या ठिकाणीच बसलो होतो. हे जे काम चाललं होतं दिलीप आप्पाही होते.
नाही नाही
तर दिलीप आप्पा असताना आपण काय म्हणलो होतो, तुम्हाला जर जागा लागत असेल तर आपण अशाही पद्धतीने काढू. तर तुम्ही त्यावेळेला म्हणले,
आताचा विषय सोडा, बिल्डिंगच्या जेव्हा आपण पाया खांडला त्यावेळची परिस्थिती सांगा.
आता त्यावेळेच्या परिस्थितीला आता समजा इकडची बांधताना त्यावेळेला बुवा म्हणत होते तुम्ही इकडनं खिडक्या वगैरे करू नका बुवा.
नाही नाही, जागा 90 बाय 60 कॅल्क्युलेशन करा ना. 10 वेळा काय होतं इकडे कमी तिकडे, ते कॅल्क्युलेशन कर किती जागा बसते 90 बाय 60 ला.
हे पा
इकडे ना जरा तुम्ही जवळ
हा?
बरं का उतरडे साहेब, मला काय म्हणायचं, हे काय पण हे गावची जागा आहे आणि आज तुम्ही ठराव करता हे करता, आम्हाला आज सरपंचबाई हे नवीन झालेले आहेत, उगाच त्या बिचाऱ्याला काय आम्हाला हे नाही करायचं.
इकडे इकडे.
आणि तुम्ही पण माझी फार हात जोडून विनंती संजू पाटलांना, आमचं काही भांडण नाही, हे तत्वाचं भांडण, तत्वाचं काय आमचं भांडण नाही. तुम्हाला सांगितलं ना, तुमची बिल्डिंग आहे ना, याला 5 गुंठे जागा आहे ना तुमची, तुम्ही 5 गुंठे घ्या, अशी यलमध्ये घ्या, तुम्हाला 5 फुटाचा पाहिजे, 10 फुटाचा रोड पाहिजे, तेवढी जागा फक्त तुमच्या 5 गुंठेत काढा.
आम्ही काय सांगेल माहिती, जो रोड आहे, रोड रोड आहे, रोड आम्हाला संध्याकाळी किती वापरायचा आहे?
ते 90 बाय 60 असू नाही तर 90 बाय 50 असू.
2 तास, आणि संध्याकाळी 2 तास. ऐकून घ्या, ज्यावेळेस इमारतीचं ते मलखांब काढला तिथं समोर, त्याच वेळेस मी सुधीर शेठ सांगितले, जेव्हा आपण काढायचं तुम्ही आम्हाला समोर रोड दिला पाहिजे. त्यावेळेस ते हा म्हटले, काय त्याच्यावर चर्चा झाली? आजही बातमी लावली म्हणून हे सगळे गोळा झाले, तर अजूनही आले नसते.
नाही नाही, मी स्वतः फोन केला त्यांना.
पाटील आपण हो उतरडे साहेब, नाही नाही पाटील हे बघा, नाही नाही मी बोलतो मी बोलतो मी बोलतो.
मला बोलू दे ना, तुम्ही बोला, मला बोलू दे, तुम्ही बोला, बोला तुम्ही बोला.
इथं 4 वेळा आम्ही एकत्र मिटिंगा झालेल्या आहेत. आम्ही इथं सगळं कसं करायचं काय करायचं यांना मान्यच नाही. यांना इथं 5 गुंठे जागा या भिंतीपर्यंत पाहिजे आणि नाही नाही द्यायला आम्ही तयार आहे ना, पण तुमचा रोड आहे ना, इथं लहान मुलं आहेत, 12वीची मुली आहेत.
अहो हाईच तर ते काय प्रश्न काय त्याचा नाही द्यायचा का? तुम्ही पुढे काय देता काय त्याच्या?
आमचं म्हणणं आहे तुम्ही इकडून रोड काढा, हे कंपाऊंड जुनं आमचं शाळेने बांधले ना ते जाऊ द्या, हे वटा आम्ही काढतो, खोली काढतो, तो ध्वज काढतो, ध्वज आम्ही इकडे घेतो, राष्ट्रध्वज आपला झेंडावंदनचा, आणि तुम्ही इकडून परत तुमचं आपलं पॅक करा, तुम्ही तुमचे सेपरेट व्हा. आज मुली आहेत 12वीला 11वीला, आज लोक आपल्या विश्वास ठेवून येतात. आज तिथं बारीक संध्याकाळी अक्षरशः गेट उघड असते, आम्हाला ठेवावं लागतं का इथं सिक्युरिटी गार्ड असून सगळं असून सुद्धा आम्हाला टेन्शन आहे. आज रात्रीचं मुलं येतात, मुली येतात, किंवा यांची आम्हाला आतापर्यंत कोणाचे यांच्या संस्था या दोन्ही आमच्या जे हे दिलीप आप्पा वावळ आहे ना, दिलीप आप्पा वावळ हे जय बजरंग व्यायाम मंडळाची जी स्थापनाच मुळात सगळ्यांची झाली, सगळे जण हा
तुम्ही तुमच्या संस्था आहे. नाही ना दादा ऐका ना, मी तुम्हाला एक मिनिट रोखतोय, ऐका ना. तुम्ही दोन्ही संस्था तुमच्याच आहेत ना, तर मग या ठिकाणी समजा आता इथं पाणी टाकणं असेल किंवा काय, त्यांचा आक्षेप आहे त्याच्यावर.
अहो कुठं पाणी टाकणं असन,
तुम्ही आता हे बघा
ऐकून घ्या, त्याला विचार ऐका.
हा कोणचं पाणी आहे इथं, कायचं पाणी आहे इथं?
इथं सगळं पाणी वगैरे
आता नाही, त्यांना विचारा इकडं, त्यांना विचारा काय परत
नाही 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 नाही, जरी मी ज्यावेळेस पाणी पडत होतं ना साहेब, ते आता बदलून घेतले ना, आणि पडले इथं काय केले काय केले.
केलं म्हणजे कधी केलं सांगा, कधी केलं बोलला
आज आमच्या ह्या ज्या आर्थिंग आहेत ना, ह्या आर्थिंग बरं का, एक मिनिट उतरडे साहेब, या आर्थिंग सोलरच्या आर्थिंग आहेत, आज अक्षरशः आहे ना या पाटलांनी हे उखरून टाकल्या.
हो, इकडे लक्ष द्या, कधी केलं हे?
एखादं पोरग जर आलं असतं इकडं सहज याला इकडं तिकडं फिरायला, आणि काय जर झालं असतं तर याला जबाबदार कोण? शेवटी आम्ही येऊन परत हे रवलं, मी येऊन इथं मोकळी जागा आहे ना, ठीक आहे ना, आपण चर्चेनी बसून चर्चेनी मार्ग सोडतोय ना.
ठीक नाही नाही
आजही तुम्हाला तुमच्या पुढे सांगतो काही हे घ्या ना, तिकडून 10 फूट घ्या, 15 फूट घ्या,
तुम्ही आम्हाला तुम्ही नका ऐकून घ्या, आम्ही तुमच्यावर बोलणार, आम्ही पंचायती बरोबर भांडणार देणार घ्या. तुम्ही आम्हाला द्या, मी उपकार करती नाही समजून घ्या.
ओ आम्ही देतो.
उगाच काही बोलायला नका लावू तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे,
तुम्ही ज्यावेळेस आर्थिंग काढली त्यावेळेस तुम्ही काय म्हणले, तू का आर्थिंग काढली, तुम्ही तिथं आर्थिंग लावली,
नाही नाही, वस्तुस्थिती आहे, आर्थिंग काढायचा काही संबंधच नव्हता ना.
काही संबंध आमच्या जागेत तुम्ही रावताना आर्थिंग काढता म्हणजे काय करता
आज लहान मुलं आहे, आम्हाला बोलवायचं ना, आम्हाला बोलवायचं, आम्ही पण होतोच ना, आपण काय गावचे आहेत का, आमचं काय भांडण आहे का, वैयक्तिक आहे,
काय तुम्ही आम्हाला रावताना विचारलं का? रावताना विचारलं तुम्ही
ठीक आहे, आता ऐका ना,
विचारायचा काय संबंध आहे ना.
काय काय संबंध म्हणजे काय विषय राहिला याच्यामध्ये?
ऐका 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 ना, आता ठीक आहे, आता ठीक आहे, त्यांनी ते मान्य केलेलं आहे, पाणी
तर हा
अहो मान्य केल्याचा काय विषय, माग जागा पडलेली आहे ना तिथं, माग जागा असताना उद्या काय
येतंय वगैरे हो बरोबर आहे ना.
आमचं म्हणणं आहे,
झालं, इथं पोरं आहेत,
नाही, ऐका ऐका ऐका,
नाही नाही,
आमचं म्हणणं
सौम्यपणे आपल्याला शेवट
मला काय म्हणायचं उतरडे
वादाचा
चर्चा
करायचं आहे.
मुद्दा नाही याच्यामध्ये हो.
करायची नाही,
शेवटला आमचं म्हणणं एकच आहे की दोन्ही संस्था आपल्याच आहेत. इथे व्यायाम शाळेमध्ये आपलीच मुलं व्यायाम करणार आहेत. शाळेमध्ये देखील आपले 12 गावची या ठिकाणी असणारे ग्रामीण भागातले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेणार आहेत. आणि ही संस्था जी आहे ही माफक फीमध्ये शिक्षण देणारी संस्था आहे. हिची गुणवत्ता चांगली आहे. आणि असं असताना जर संजू बाबाला जर लागत असेल 5 गुंठे जागा, नाही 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 आहे तुमची,
तुम्ही आम्हाला ये नका सांगू लागत असेल म्हणजे काय, तुम्ही आम्हाला गोड बोल, तुम्ही त्यावेळेस सांगितलं असतं त्याच वेळेस आम्ही करून नसतं दिलं.
आहे तुमची जागा आहे, तुम्हाला दिलेली आहे, ग्रामसभेने दिलेली आहे, तुम्हाला दिलेली आहे, ते आम्हाला मान्य आहे. आणि ज्या पद्धतीने आपण एकत्रित बसून तुम्ही म्हणले आम्हाला इकडनं रस्ता द्या, या पद्धतीने रस्ता देऊन आपण तो विषय संपवून टाकू गावचा विषय.
और मी उलट काय म्हणलं, रोड जो आहे ना तुम्हाला वापरायला होईल ना, आम्हाला इकडे तुम्हाला वापरायला, आम्हाला राहू द्या ग्राउंड मोकळं, तुमचं स्टेज राहू द्या जागेवर, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही त्याच्यावर काय विचार करायला तयार नाही तर काय बोलायचंय?
म्हणजे ते गेट बंद करून इकडे करायचं असं म्हणणं आहे तुमचं, तिकडचं गेट इकडं आणायचं असं म्हणणं
नाही उतरडे साहेब,
नाही नाही इथं सेपरेट गेट करायचं इथं पुढे त्याला वापरायचं ना, काय प्रॉब्लेम नाही आपला, काय प्रॉब्लेम नाही तिथं.
हे पहा उतरडे साहेब, हे इथं ग्राउंड शाळेला लागते, लहान लहान मुलांचे कवायत असते, झेंडावंदन असतं, त्यावेळेस सर्व काही गोष्टी इथं शाळेचे काही खेळ असतात, मैदाने इथं लहान मुलांसाठी उद्या मध्ये रोड ठेवणं हे शक्यच नाही. आता ते शाळेसाठी ठेवले तिथपर्यंत ठीक आहे, आमचं तर उलट चांगलं आहे का कोणाचा कोणाला तुम्हाला त्रास नको आणि आम्हाला त्रास नको, अशा पद्धतीने तुम्ही इकडनं पूर्वेच्या बाजूनी रोड घ्या, तुम्हाला 10 फुटाचा पाहिजे 10 फूट घ्या, 15 फूट घ्या, पण घेत असताना ती जागा 5 गुंठ्यात धरा, नाहीतर हे सरळ त्यांनी तिथं जरी बांधली त्यांना किती फूट पाहिजे ना तिथं आम्ही द्यायला तयार आहे, पूर्वेला पार डांबरी रोडला द्यायला 5 गुंठे तयार आहे.
नाही, तिथे त्यांना तिथे जागा नकोय ना.
अहो ठीक आहे ना, मग काय म्हणतो, मग अशा पद्धतीने पाहिजे ना तुम्हाला, आम्हाला इथून मधून नाही ना ठेवू शकत आम्ही. आमची आज सकाळी पोरं येतात, दुपारी पोरं जातात, काही वेळेस काही काम शाळा असतात, परीक्षा असतात, मध्ये कसं गेट ठेवणार आम्ही?
हेच साईडला ठेवू शकतो ना. आता ते इकडं तर तुम्हाला इमारती दिसतात, याच्या पुढं कसे ठेवू शकू आम्ही? आता हे चाललंय ना, आम्ही पाईप सुद्धा आहे ना तिथं ज्या बारीक बारीक मुलं खाली येऊ नये म्हणून ते काय वेळेस लावून ठेवतो. यांना कधी अडचण केलेली नाहीये.
साहेब, आम्ही तो पाईप आमच्या हाताने काढलाय, समजून घ्या.
हा
का लावला विचार, तुम्ही काय उत्तर दिलंय?
काय सांगा ना, काय काय उत्तर दिलं?
काय उत्तर दिलंय तिथं? तो पाईप लावला, काय उत्तर दिलंय?
कोणी दिलं उत्तर?
काय उत्तर दिलं तो पाईप लाव?
कोण मी काय उत्तर दिले बोला ना.
मग तुम्हाला माहितीच नसेल, परत तुम्ही बोला तर उगाच काय त्याला अर्थ, उगाच बोलता उगाच काहीतरी.
नाही नाही, माहिती ना, माहिती नाही, नाही माहितीचा नाही विषय. तुम्हाला कोणी काय उत्तर दिले?
तिथं तुम्ही आम्हाला गाड्या कुठे लावल्या? आम्ही उचकून टाकले तेव्हा तो पाईप तिकडे बाजूला गेलाय.
अरे ठीक आहे, पण
मग
काही वेळेला पालक लोक
कोणी काय मला म्हटले का तुम्ही कधी का
आता
डायरेक्ट गाड्या
गाड्या?
लावलं अहो तुम्ही ते जाऊ द्या, तो विचार करीत नाही तुम्ही. साधा एवढं पाणी इथं येतं, तुम्ही खुशाल पाहता. तिथं मी सांगितलं बंधारा घाला, पाणी बाहेर काढा, अख्खं पाणी इथं थापत. तुम्ही त्यावेळेस काय लक्ष द्यायचं नाही. इथं पाणी होतं काय बोलायचं?
अहो काय झाले मला दाखवा ना काय झाले. ही झाडं सुद्धा जळाली तुमची.
अरे आताच काय, अरे आता चाल,
आता मी बोलू का?
जाऊ जाऊ दे.
नाही नाही लक्ष
काय बोला तर राव पाटील तुम्ही काय उगाच तुम्हाला देतो ना जागा, घ्या ना काढून.
अहो ते किरकोळ विषय नका आता. बघा, ऐका ऐका, हो ऐका ना, ऐका ना, तो विषय वेगळा आहे.
ते गेट जे आहे ना लोक
हा
क्षुल्लक गोष्टीवरून तुमचा वाद नका करू.
डायरेक्ट गाड्या आत
विषय तुमच्या जागेच्या रस्त्याचा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तिकडून
हा
अहो
तुम्हाला आम्ही जागा देऊ, ती जागा याच्यातून कमी करा.
हा मग तेवढं केलं.
तुम्ही तयार आहेत की नाही?
नाही ना, त्या गोष्टीला विषयच नाही, त्या विषय
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा मग तेच विषयच नाही ना.
त्यांच्या म्हणण्याबरोबर आम्ही ऐकणारच नाही त्यांना.
ठीक, चालेल.
आम्ही आतापर्यंत ऐकलंय की आमचं असं म्हणणं आहे, तुम्हाला नाही द्यायची ना,
अहो ऐकायचं काय, तुम्हाला 5 गुंठे जागा देतो ना साहेब, आम्हाला लगेच द्यायची. आमचं काय आज नाही, 4 मिटिंगा झाल्या त्याच्यावर, इथंच झाल्यात आपल्या.
नाही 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 विषय नाही. तुम्ही आज लेटर येऊन किती दिवस झाले तुम्ही हा काही देता म्हणजे आमच्या घरचा आहे का?
लेटर मग आता तुम्ही जर काही लेटर देता, आज सरपंच बाईला माहिती का? सरपंच बाईचं काय काय पाटील काय कागदपत्री चाललं ना, काय होतं कागदपत्री चालल्यावर बाकीच्या अडचणी होती तुम्हाला.
आम्ही म्हणले का ग्रामसभेला हजर होते का? अहो
तुम्ही मग उगाच एकमेकाला अडचण नका करू.
अहो एक पाळली तरी चालेल, तुम्ही पाडून टाका. आमचं म्हणणं तुमचं म्हणणं अहो पाडून टाका, चला आम्ही अर्ज करू, हे अतिक्रमण पाडून टाका, बाकी विषय जाऊ द्या.
आमचं कुठं म्हणलंय पाडायचं, आम्ही तर सांगतो पहिल्यापासून. तुम्हीच म्हणा, हेच म्हणतात पाय. ओ साहेब हेच तोडाने म्हणतात, मी आम्ही कायला पाडायला काय मोकळे आणि काय करायचे काय?
हा ओ अहो काय बोलतो ओ
आता हे का वैयक्तिक आहे का नेताजी डोक्याची खाजगी प्रॉपर्टी का?
नाही नाही,
हिचे सभासद आहे.
ऐकून घ्या. आता लय बोलायला नका लावू, मी समजून घ्या.
हा काय बोलायला लावायचं काय?
आता लय बोलायला नका लावू, तुम्ही बोलायलाच नाव का पुढचं.
हा
तुम्हाला जे करायचं करा, हे जे आहे ऐकून घ्या.
ठीक आहे, त्यांना मान्य नाहीये तो विषय.
तुम्ही ते पहिलं आर्थिक पाईप ठरलंय का, एकूण काही करायचं नाही. तुम्ही पाईप बिपन इकून काय हे केलं?
अहो करायचं नाही म्हणजे तुम्ही 5 गुंठे जागा तुमची घ्या ना मोजून, मग घ्या ना रोड सहित, रोड सहित घ्या ना.
अरे मोजा ना, आम्ही म्हणलं मोजा.
तुम्हाला इकडून मधून द्या इकडून द्या, नाही देऊ शकत.
रोड कधीपासून आहे तिथं?
हा आता गेट की पहिल्यापासूनच आहे.
किती वर्षापासून?
अहो त्याला आता 20 वर्ष झाली.
मग त्यांची इथं वहिवाट आहे.
हा आहे ना.
मग आता काय
आता त्यांना सेपरेट रोड पाहिजे ना, त्यांना इकडून रोड देतो ना आम्ही.
स्पेशल रोड पाहिजे तुम्हाला?
रोड नाही आम्हाला गेट पाहिजे फक्त, आत यायला जाईल ऐकून घ्या.
हा
आम्ही काय अधिकाऱ्याला रोड मागितला का? आम्हाला रोड पाहिजे, समजून घ्या, ऐकून घ्या.
अहो मग कधी नाही या रोड कधी दिला नाही का कधी?
काय होतं ते पोर असतं ते यायचं बंद, पोरांचा टायमिंग असतो, ऐकून घ्या. इथं बंद झालं तिकडे त्यांना वापरता येईल ना का? आम्ही म्हणलं का आम्हालाच पाहिजे तो रोड? हा
इथं काही वेळेस दुपारचे सामने असतात, सगळं असतात.
बरं, समजा तिथं समजा गेट ठेवलं तिथं, ठीक आहे, इथं समोर, ठीक आहे, बरोबर, ते तर तुमची बी मुलं येऊ शकतात असं त्यांचं
काय हा हा कुठं? हा हा
नाही, त्यांच्या
म्हणणं आहे.
नाही, आम्हाला नको.
गाड्या आहेत.
आमचं जे आहे ना सेंटरला, आम्हाला तिकडं मुलं जातात, तिथं गाड्या लावायला बरोबर आहे. इथं येऊन इथून मुलं तिकडं जाणार पार त्या टोकाला, लहान लहान मुलं तिकडे आहेत बसायला, मोठाली मुलं इकडे आहेत.
अहो पण आता ही काय तुमची काय, ही काय ऐका ना, ही व्यावसायिक जागा नाहीये ना.
ही कोणाचीच नाही, ही सगळ्यांचीच आहे. नाहीच आहे ना, नाहीच आहे ना.
मग समजा तिथं समजा तुम्ही गेट समजा एखादं छोटं गेट बनवलं, बरोबर, तर मग हरकत काय?
हा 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 अहो छोटो गेट बनवा यांना तुम्ही घ्या ना सेपरेट करून, कशाला उगाच त्या मुलांचं शाळेला पण त्रास नाही, यांना त्रास नाही, कोणालाच त्रास नाही.
इथे बनवू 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 गेट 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 बनवू इथे,
आज साहेब उतरडे साहेब
नाही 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 नाही, तुम्ही ते
इथे गेट बनवू, काही अडचण नाहीये.
माऊलीच्या कृपेने काय झालं नाही म्हणून ठीक आहे, उद्या काय झालं तर आम्ही जबाबदार आहे का? मग आम्ही जबाबदार नाही का त्या गोष्टीला? उद्या काय झालं तर मग ही जबाबदारी घेणार आहेत का ते?
नाही, ही जागा व्यावसायिक नाहीये तुम्हाला.
नाही ना.
हे काय तुम्ही काय कुणासाठी करताय?
अहो पण ते ठेवायचं रात्रीचं, मला काय म्हणायचं, मुलांसाठी ठेवायचं.
मुलांसाठी चाललंय ना. ऐका ना, तिथं समजा जर गेट आलं समजा, ठीक आहे, तिथून इथं मुलं आली तर काय हरकत आहे?
हा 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 अहो कसं शक्य आहे साहेब? आज 1000-1200 मुलं आहेत, लहान लहान मुलांपासून तर 12वी पर्यंत स्टाफ आहे आमचा, काय आहे, लेडीज आहे, जेंट्स आहे. आज तुम्ही तुमचं सेपरेट करा, आम्ही आमचं सेपरेट करतो. कशाला डोक्याला ताप, काय करायचं?
हे इतकं 20 वर्ष पूर्वी का नाही लक्षात आले?
अहो किती वेळा पण झाले ना आमचं चर्चा, याच्यावर 4 मिटिंगा झाल्या आमच्या,
कधी हा प्रश्न निर्माण झाला?
झाले ना. फक्त त्यांना आम्ही काय म्हणतो, तुम्ही 5 गुंठ्याची जागा मागताना तुम्ही रोडच्या याच्यात हे धरून घ्या.
काय झालं? ऐकून घे, हे जे त्यांनी ऐकून घ्या, तुमचे चौपन आहे ना, ऐकून घ्या, तुम्ही तुमच्या ताब्यात आहे का नाही? मग तुम्ही हे ज्यावेळेस मी लावलं, तुम्ही काय उत्तर दिली?
काय
या आर्थिंगने हे लावलं, तुम्ही काय केलं उद्योग?
काय उत्तर देणार, काय दिलं?
आम्ही राहणार, तुम्हाला काय करायचं ते करा.
मग आता शेवटी तुम्ही सांगा, इथं लहान लहान मुलं रावल्याला यांनी काढलं, उद्या ते जर लहान मुलं जर बारकाली बारकाली आले मग काढा.
जागा तुमची नाही ना, ऐकून. अहो परत काढणार आम्ही. हो साहेब, परत काढणार. हा, परत काढणार आम्ही, सगळं आम्ही काढणार.
नाही नाही काढा ना, उद्या झालं काय हे जबाबदार राहणार
हा, काढणार आम्ही.
नाही ते ते जाऊ दे, तुम्ही
संजय पाटील भुजबळ.
हा, नाही नाही, अहो, काढणार ना
जरा थोडं काय ऐका ना, ऐका ना,
हा
परत आम्ही.
ऐका ना, तुमचं जरा थोडा इगो प्रॉब्लेम दिसतोय
हा काढा.
एक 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 माझं म्हणणं
दोघांचा, मला असं जाणवतंय. त्यांचं काय म्हणणं आहे ऐका ना, आपण ऐका ना,
आमचं काय वैयक्तिक काय भांडण आहे का त्यांचं माझं?
सोशल माइंडवरती धरून विषय घ्या.
दोघांचं नाही वैयक्तिक, त्यांचं काय म्हणणं होतं ते तिकडं पाठीमागं तुम्हाला जागा होती तिथं करा तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हे बघा तुम्ही आहे ना हा प्रश्न उलट पाटला नाही, आता समजून घ्यावं, मिटून टाकावं. माझं आता आलीच ना तुम्ही उलटले चांगलं झालं साहेब. कुठंतरी पाहिजे ना, ते काय सोडार गाठ बसल्याशिवाय ते होत नाही. ठीक आहे, तुम्ही आले तर आमचं पुढून त्यांना काय 15 फुटाचा रोड पाहिजे, 10 फुटाचा रोड पाहिजे, त्यांनी ती जागा घ्यावा कडनी, तिकडं कंपाऊंड आहे, त्यांनी तिकडून काय त्यांचं वाल कंपाऊंड मारावा, ताराचं मारावं, आमचं काय म्हणणं नाही. आणि अशी जागा घेऊन इकडं सुद्धा सेक्शन वेगळे करा.
हा पण त्याच्यामध्ये जागा कमी होईल ना हो, त्यांचे 1.5 गुंठ कमी होईल तुमच्या याच्यामुळे.
ज्ञानराज इंग्लिश मिडियमचा मग आलो. हे बघा आता त्याला काय पर्याय आहे का?
आपण ही काही व्यवसायिक जागा थोडी,
अहो व्यावसायिक जागा नाहीच ना, पण आज शाळेला आज उलट जागा कमी पडते, उलट अहो आम्ही जागा पाहत आज इथं.
पण समजा हे बघा दादा ऐका ना, मी एक बोलू का?
हा
हे बघा, आता ही शाळा कोणाची? मुलांसाठी.
अहो सगळ्यांचीच आहे, आपलीच
व्यायामशाळा कोणासाठी?
मग याच्यामध्ये तुम्ही जागा कमी का करता?
सगळ्यांसाठी.
त्यांना यायचं जायचं म्हणजे काय येऊन जाऊन होणार काय?
हा?
तिथूनच जाणार ना ते मुलं.
हे बघा, त्यांना 5 गुंठे आहे ना, 5 गुंठे आम्ही द्यायला तयार आहे. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, तुमची जागा आहेच ना, मग तुम्ही तिथं रोडची जागा धरा आणि तुमची 10 फुटाचा कंपाऊंड करून घ्या.
अहो ते त्यांचं 5 गुंठ आहेच आहे.
इथं उद्या कमी जास्त झालं, लेडीज आहेत, शाळेच्या आमच्या मुली आहेत.
या 10 वेळा काय कमी जास्त कसं काय कमी जास्त डोंबल्याचं कमी जास्त आणि काय कमी जास्त व्हायला आहे त्याच्यात?
नाही नाही, कमी जास्त म्हणजे काय घ्या जबाबदारी तुम्ही.
हा त्यात लिहून दे, काय कमी जास्त पाहिजे त्याच्यात?
काय काय व्हायचं म्हणजे
इथं काय आपण जो रोडच्या गाड्या चढवणार का? काय करा, काय कमी जास्त
सीसीटीव्ही लावता येईल, काय करता येईल
काय बोलता तुम्ही?
काय करता उगाच आपलं कमी जास्त होईल कमी.
काय बोलता म्हणजे?
अहो, इथं मी सांगतो, इथं पत्रा लावा, इथं पोर लंगोट बिंगोट असेल, लेडीज असेल समोर इथं पत्रा लावून घ्या. इथं सामने जिकून दिसतंय ते कडे त्या गोष्टीवर लक्ष नाही.
काय?
समजा उद्या एखादा म्हणून काय म्हणा परत ते उलट चालू व्हायचं.
अरे मग आता आहे जे, आता तुम्हाला तर कळायला पाहिजे ना काय करायला पाहिजे.
अरे इथं साईडला बंद करून घ्या आणि मग आणि लगेच सिक्युरिटी करून घ्या आणि हे करून घ्या.
बंद करायचं पोरांचं काय काय बघ संबंध आहे. आणि मग करूनच घ्यावं लागेल ना, तुम्हीच करा ना, आम्हाला काय करायचे?
काय अहो घ्या ना, आमचं काय म्हणणं आहे त्याच्यात? आमचं काही घेणं नाही त्याच्यात. आमचं म्हणणं आहे तुम्ही हे पहिलं काढा.
काढणार नाही, नाही काढणार, नाही काढणार.
हा हा, मग नका हा पाहिजे म्हणणं ते नाही काढा तर नका काढू. हा नाही काढू, विषय संपला, विषय संपला.
ओके ओके ठीक.
ओके.
दोघंही वाद नका घालू.
तर
नाही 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 काढणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आम्ही आमच्या.
जाऊ द्या. हा चला.
या निमित्ताने दोन्ही आता नेताजी दादांचं असं म्हणणं आहे की यांना जर रस्ता पाहिजे असेल तर तेवढी जागा आमची कमी करा. दोघांचा बी एकमेकाची दोघंही एकमेकांचं ऐकत नाही, याच्यामध्ये मार्ग निघणं मुश्किल आहे.
हा नाही तर फ्रेंडला जागा घ्या उत्तरेच्या बाजूला.
या गावची तंटामुक्ती जे अध्यक्ष कोणी असेल तर त्यांनी या ठिकाणी मार्ग काढावा. आता हे बी प्रतिष्ठित आहे, ती बी प्रतिष्ठित लोक आहे. उच्च पद्धतीने हा हे प्रकरण निकाली काढण्यात यावं. पाहत राहा, कुठे जाऊ नका. JUNNAR TIMES, आळे, तालुका जुन्नर.